लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाशिकचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात आमदार नितेश राणे आणि नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी गंभीर आरोप केले. त्याचबरोबर नितेश राणे यांनी Mumbai बॉम्बलास्टमधील सलीम कुत्ता याच्यासोबतचा बडगुजर यांचा व्हिडिओ आणि फोटो देखील सभागृहात दाखवला. मंत्री दादा भुसे आणि आमदार नितेश राणे यांनी हे प्रकरण समोर आणताच सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात नाशिकमध्ये कालपासून पडसाद उमटू लागले आहे. त्यानंतर लागलीच नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी याबाबतची गंभीर दखल घेतली असून काल शुक्रवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास बडगुजर यांना चौकशीसाठी आयुक्तालयात पाचारण करण्यात आलेलं होतं. तेथील शहर गुन्हे शाखेत आयुक्त संदीप कर्णिक यांनी बंद खोलीत बडगुजर यांच्याकडे चौकशी केली. मात्र या चौकशीत नेमकं काय झालं याचा खुलासा अद्यापर्यंत होऊ शकलेला नसून यावर आत्ताच भाष्य करणं योग्य नाही असं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलेलं आहे.
माझं उत्तर परत तेच आहे की विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे, हा विधिमंडळात प्रश्न उपस्थित झालेला आहे, त्यामुळे आपण याच्यावर काही भाष्य करणं योग्य होणार नाही. Thank you.
दरम्यान या सर्व प्रकरणानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यासह रवी शेट्टी, सर्वजित साबी, पवन मटाले या चौघांची देखील नाशिक पोलिसांकडून चौकशी करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.